पावसाळा आला की बऱ्याच जणांना सर्दी खोकला होतो, पचनशक्ती कमजोर होते. तर अशा वेळी स्वयंपाकघरातील काही मसाल्यापासून आपण घरगुती उपाय केले तर. सुरुवातीला आपण सर्दी खोकला यासाठी एक काढा बनवू. 1 कप काढा बनवण्यासाठी 7 ते 8 तुळशीची पानं, 1 इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 काळी मिरी, 6 ते 7 लवंगा आणि पाव चमचा हळद लागेल. आता एका भांड्यामध्ये 2 कप पाणी घेतलं आहे. त्यामध्ये आलं किसून टाकायचं आणि बाकीचे सगळे मसाले आणि तुळशीचं पानं टाकायचे. आता हे भांडं गॅसवर ठेवायचं आणि गॅस फुल करायचा. जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत गॅस फुल ठेवायचा. पाण्याला उकळी आली की गॅस मंद करायचा. आता हा काढा आटून अर्धा होईपर्यंत किंवा कमीत कमी 5 ते 6 मिनटं मंद गॅसवर शिजू द्यायचा. आता 5 ते 6 मिनटं झाली आहेत. आपला काढा आटून अर्धा झाला आहे. आता तो गाळून घेऊ. मी 2 कप पाणी घेतलं होतं. आता हा काढा शिजून 1 कप झाला आहे. हा काढा जसं आपण चहा घेतो तसा गरम गरमच घ्यायचा आहे. दिवसातून एकदा म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी हा काढा तुम्ही घेऊ शकता. सर्दी खोकल्यामुळे आपल्या घशाला सूज आली असेल, घसा दुखत असेल तर या काढ्यामुळे आपल्याला लगेचच आराम मिळतो. हा काढा जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर त्यामध्ये अर्धा चमचा खडीसाखर आणि 1 चमचा दूध मिसळून द्या, कारण या काढ्याची चव मुलांना फारशी आवडणार नाही. ह्या काढ्यामध्ये गरम मसाले आणि आलं असल्यामुळे हा काढा जास्त घ्यायचा नाही, दिवसातून एकदाच घ्यायचा. हा काढा कसा वाटला कमेंट करून सांगा. आता आपण अपचन, पोटफुगी यासाठी एक घरगुती उपाय पाहणार आहोत. त्यासाठी मी एका पॅनमध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा बडीशेप घेतली आहे. हे तिन्ही एकत्र करून मंद गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये पाव चमचा हिंग आणि पाव चमचा काळं मीठ मिसळायचं. हे सर्व एकत्र करून 1 मिनिटांसाठी गरम पॅनवर परतून घ्यायचं. हे सर्व मिश्रण थंड झाल्यावर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. जेव्हा आपल्याला अपचन झालं असेल किंवा पोट फुगलं असेल तेव्हा हे मिश्रण अर्धा चमचा खायचं आणि त्याच्यावर 1 ग्लास कोमट पाणी प्यायचं. तुम्हाला पुढच्या 10 मिनिटांमध्ये याचा फरक जाणवेल, पण हे खाल्ल्यानंतर कोमट पाणी पिणं गरजेचं आहे.
हे मिश्रण तुम्ही जास्त प्रमाणात बनवून ठेवू शकता. हे दोन्ही उपाय तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.